नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. 10 वर्षाच्या सत्तेच्या काळात 7.5 वर्ष स्थानिक आमदार सत्तेच्या केंद्रस्थानी होते. मात्र त्या काळातही आमदारांनी विकासाची कामे केली नाहीत. सध्याच्या सरकारमध्ये प्रत्येक घटकाचं, प्रत्येक गावाची कामे होत आहेत, पण आमदारांना ती करून घेता येत नाहीत, असा आरोप करून स्थानिक आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी खरंच राजीनामा द्यावा अशी मागणी शिवसेनेचे नेते आनंद भरोसे यांनी पत्रकार परिषदेत केली. परभणी मतदारसंघातील भूमिगत गटार तसेच समांतर पाणीपुरवठा योजना ही कामे सरकारकडून होत नसतील तर लोकप्रतिनिधी म्हणून जनतेला काय उत्तर द्यायचे? ही कामे सुरू न झाल्यास आपण राजीनामा देऊन घरी बसू, असा इशारा आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी शुक्रवारी विधिमंडळात दिला होता. याच अनुषंगानं शिवसेनेचे नेते आनंद भरोसे यांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार राहुल पाटील यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली. पुढे बोलताना भरोसे म्हणाले, आमदारकीच्या 10 वर्षाच्या काळात डॉक्टर राहुल पाटील यांच्याकडून मतदारसंघाचा कोणताही विकास झालेला नाही. रोजगाराच्या संधी उपलब्ध नाहीत, रस्त्याचे प्रश्न आहेत त्या स्थितीत आहेत. आज जे काही विधानसभेत ते प्रश्न विचारत आहेत त्या सर्व योजना म्हणजे समांतर पाणीपुरवठा, गटार योजना या मंजूर होणारच आहेत. मात्र असे असताना संबंधित योजना आपल्या नावावर कशा होतील आणि त्याचं श्रेय आपल्याला कसं मिळेल याचा खटाटोप ते करत आहेत. पाटील यांचा हा प्रयत्न म्हणजे आयत्या पिठावर रेघोट्या मारण्याचा प्रकार असल्याचा आरोप भरोसे यांनी केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोघेही परभणी शहरासाठी भूमिगत गटार योजना, समांतर पाणीपुरवठा योजना या मंजूर करणारच आहेत, असा विश्वास भरोसे यांनी यावेळी व्यक्त केला. परभणी विधानसभा मतदारसंघातील स्थानिक प्रश्नाकडे आमदार दुर्लक्ष करत आहेत. परभणीत बालिकेवर अत्याचार झाला, त्या कुटुंबियांचे सांत्वन किंवा मदत करण्यासही आमदारांना वेळ नाही. मात्र समाजाने मोर्चा काढला त्या अनुषंगाने लगेच त्यांनी लक्षवेधी मांडून आपण खूप काही करत आहोत असा दाखवण्याचा केविलवाणी प्रयत्न केला. परभणी शहरातील बसपोर्ट असो किंवा नवीन नाट्यगृह, MIDCतील विकास कामे हे सर्व प्रश्न अद्याप रखडलेले आहेत. त्यामुळे तमाम परभणीकरांची हीच मागणी राहील की आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी राजीनामा द्यावा. या अनुषंगाने बोलताना शिवसेना नेते आनंद भरोसे म्हणाले,
त्यांनी द्यावं ह्या त्यांची जी मागणी आहे की बाबा ह्या सरकारमध्ये कामं होत नाही तर मी राजीनामा देतो. मला एक सांगायचं आहे की तुम्ही ह्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 7.5 वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होतात, तुम्ही कोणत्याही प्रकारचं काम त्या ठिकाणी करू शकले नाही. आणि आज ज्या ज्या ह्या हे जे सरकार स्थापन झालेलं आहे, हे आपलं सरकार जे स्थापन झालेलं आहे, या सरकारमध्ये प्रत्येक घटकाचं म्हणा, प्रत्येक शहराचं म्हणा, प्रत्येक गावाचं म्हणा, काम या ठिकाणी मार्गी होत आहे. पण तुम्हाला ते करून घेता येत नाही, म्हणून तुम्ही आज हे जे बोलतायत की मी राजीनामा देईल, मला तर वाटते खरोखरच तुम्ही नाही का हे राजीनामा द्यायला पाहिजे. तुमच्या ज्यानं 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये परभणी शहराचा कोणत्याही प्रकारचा विकास या ठिकाणी झालेला नाही. बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देऊ शकले नाहीत, त्यासोबतच कोणत्याही प्रकारचे रस्ते या ठिकाणी परभणी शहराला देऊ शकले नाहीत. आज तुम्ही जे करतायत हे फक्त होणाऱ्या योजना आपल्या नावावर कशा होताल या अनुषंगाचं पाठपुरावा तर तुम्ही कधीच केला नाही आणि कोणत्या योजना तुम्हाला आठवल्या सुद्धा नाहीत. आज ह्या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे या ठिकाणी परभणी शहराला भूमिगत गटार योजना असेल, त्यासोबतच समांतर पाणी पुरवठा योजना असेल, हे निश्चित या ठिकाणी करून आम्हाला परभणी शहराला देणारच आहेत. आणि देत असताना तुम्ही कुठंतरी प्रश्न उपस्थित करायचा आणि त्याचं श्रेय तुम्ही लादायचा प्रयत्न करतायत. आज या ठिकाणी परभणी शहरामध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनेमध्ये एका लहान मुलीवर जेव्हा अत्याचार झालेला आहे, तिच्या विचारपूससाठी तुम्हाला वेळ नाही आहे. त्या समाजामध्ये तुम्ही जाऊन त्या मुलीला काय गरज आहे, कशाची गरज आहे, काय नाही हे सुद्धा तुम्ही त्यांना विचारू शकला नाही. पण ज्यावेळेस समाजाने मोर्चा काढला तर त्या मोर्चाच्या अनुषंगानं तुम्ही त्याचं लक्षवेधी मांडायचं. म्हणजे आयत्या बिळावर तुम्ही आणि आयत्या पिठावर तुम्ही रेगोट्याचं काम करतायत, म्हणून तुम्ही निश्चित प्रमाणावर या ठिकाणी परभणी शहराच्या सर्व परभणीकरांच्या मागणी पण अशी राहील की तुम्ही राजीनामा दिला पाहिजे.
नेमकं काय प्रश्न अपूर्ण राहिले असं वाटतं तुमच्या कार्यकाळात?
पूर्ण कोणते झालेले आहेत? आज बसस्टँड 7 वर्षापासून रखडलेलं आहे, नाट्यगृह 5 वर्षापासून रखडलेलं आहे, या ठिकाणी MIDCचा प्रश्न बऱ्याचशा वर्षापासून रखडलेला आहे. एक सगळे प्रकरण नका जे काय आहेत रखडलेले आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतः म्हणजे पूर्ण करून घेता सुद्धा आले नाही. लाज वाटते या आम्हाला तुमची, तुम्ही आमदार आहेत म्हणून परभणी शहराचे असं म्हणायला सुद्धा आम्हाला. आज त्या खऱ्या अर्थाने जे तुमच्यातून जे शब्द निघाले आहेत ना, त्या शब्दाला तुम्ही पाईक राहा आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही राजीनामा देऊन टाका. परभणीचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही करू.
या पत्रकार परिषदेत भास्कर लंगोटे, माणिक पोंडे, बाळासाहेब पानपट्टे, गीता सूर्यवंशी, कल्पना दळवी, इक्कर पाटील, शेख शबीर आदी पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.